ज्या प्रदेशाला एका बाजूने अथांग समुद्राने कवेत घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला घनदाट वनराईने युक्त अशा सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेला आहे, असा निसर्गसंपन्न प्रदेश म्हणजे कोकण. या प्रदेशाला जशी निसर्गाची देण आहे, त्याप्रमाणे कला, संस्कृती, साहित्य, राजकीय, सामाजिक क्षेत्राचा समृद्ध वारसा देखील आहे. कारण भारताच्या जडणघडणीत महत्त्वाचे ठरलेले सहा भारतरत्न या प्रदेशाने देशाला दिले आणि याच प्रदेशातील रत्नागिरी जिल्ह्याने तीन भारतरत्न व्यक्तिमत्वांचा सहवास खूप जवळून अनुभवलेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच थोर व्यक्ती, विचारवंत, साहित्यिक, क्रांतिकारक व समाजसुधारक रत्नागिरीने घडवलेले आहेत. कोकणासारख्या सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असणाऱ्या प्रदेशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या आणि भारतीय ज्ञानपरंपरेचा आधुनिक शास्त्रांशी समन्वय साधणाऱ्या शैक्षणिक संस्थेची आवश्यकता होती आणि यानंतर सुरू झाला तो रामगिरी ते रत्नागिरी असा एक अद्भुत प्रवास. आपणा सर्वांना संस्कृत साहित्यातील महाकवी कालिदास सुपरिचित आहेत. याच कालिदासांच्या मेघदूतात रामगिरी पर्वताचा उल्लेख येतो. याच पर्वताच्या पायथ्याला कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय असून हे विश्वविद्यालय संपूर्ण राज्यभरात संस्कृत भाषेच्या प्रचारासाठी निरंतर कार्यरत आहे. या विश्वविद्यालयाचे पहिले उपकेंद्र तत्कालीन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री डॉक्टर उदय सामंत महोदय यांच्या सहकार्याने आणि माजी कुलगुरू प्रोफेसर श्रीनिवास वरखेडी महोदय यांच्या निरंतर प्रयत्नांमुळे दोन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी स्थापन करण्यात आले आणि आज या उपकेंद्राच्या यशस्वी वाटचालीला चार वर्ष पूर्ण होत आहेत. या चार वर्षाच्या काळात उपकेंद्राने विविध पारंपरिक विषयांवर आधारित विद्यार्थी केंद्रित व संस्कृतीला चालना देणाऱ्या कार्यक्रमांचे यशस्वीरित्या आयोजन केले. उपकेंद्राची स्थापना झाल्यापासून उपकेंद्राच्या प्रगतीचा आलेख हा चढताच राहिला आहे. विश्वविद्यालयाचे तत्कालीन कुलगुरू प्रोफेसर श्रीनिवास वरखेडी महोदय, प्रोफेसर मधुसूदन पेन्ना महोदय आणि विद्यमान कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय यांच्या अमूल्य सहकार्यामुळे व रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राचे संचालक डॉक्टर दिनकर मराठे महोदय यांच्या नेतृत्वाखाली या उपकेंद्राने केवळ चार वर्षांच्या कालावधीतच रत्नागिरीकरांच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं आहे. आज उपकेंद्राचा स्थापना दिवस. उपकेंद्र स्थापन होऊन आज चार वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच निमित्ताने विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
माननीय कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय म्हणतात की, राष्ट्रहिताय संस्कृतम या विद्यापीठाच्या ध्येयवाक्याचा विस्तार करण्यासाठी आम्ही राज्यभर संस्कृत शिक्षणाच्या प्रसारासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्नशील आहोत. रत्नागिरीसारख्या वैचारिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध परिसरात उपकेंद्राची स्थापना होणे ही एक दूरदृष्टीपूर्ण कृती ठरली. गेल्या चार वर्षात या उपकेंद्राने संस्कृत शिक्षण, योगशास्त्र, भारतीय ज्ञानपरंपरा यांचा प्रचार प्रसार करतानाच स्थानिक समाजाशी सुसंवाद साधला आहे. उपकेंद्राला उज्ज्वल भविष्याकरिता अनेक अनेक शुभेच्छा. आता आपण जाणून घेऊया या उपकेंद्रातील महत्त्वाच्या विभागांविषयी. रत्नागिरी उपकेंद्रात स्वतंत्र योगदर्शन विभाग कार्यरत असून या विभागामार्फत नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसवर आधारित बी ए योगशास्त्र आणि एम ए योगशास्त्र हे अभ्यासक्रम चालवले जातात. उपकेंद्राचे संचालक डॉक्टर दिनकर मराठे महोदय यांच्या संकल्पनेनुसार खास रत्नागिरीकरांसाठी निशुल्क योगवर्ग देखील चालवले जातात. रत्नागिरी उपकेंद्रासाठी अभिमानास्पद अशा या विभागाच्या तीन महत्त्वाच्या उपलब्धी आता आपण पाहूयात. विभागातील विद्यार्थ्यांनी द्वितीय आशियाई योग क्रीडा अजिंक्यपद स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक प्राप्त केलेलं आहे. याबरोबरच बी ए योगशास्त्र या विषयात विद्यापीठ स्तरावरील सुवर्णपदक देखील प्राप्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा योगासन क्रीडा संघटना आणि महाराष्ट्र राज्य योगासन क्रीडा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रत्नागिरी डिस्ट्रिक्ट योगासन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस सव्वीसची निवड फेरी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी खेड तालुक्यात आयोजित करण्यात आली होती. या निवड फेरीत देखील विभागाच्या बी ए योगशास्त्र आणि एम ए योगशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. याशिवाय उपकेंद्रात स्वतंत्ररित्या नाट्यशास्त्र विभाग कार्यरत असून पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रंगभूमी दिनाचे औचित्य साधत उपकेंद्रात नाट्यशास्त्र विभागाचं उद्घाटन पार पडलं. या विभागाचे प्रमुख डॉक्टर शशांक पाटील महोदय असून विद्यार्थी केंद्रित अध्यापनातून विद्यार्थ्यांना नाट्यशास्त्राचे शास्त्रशुद्ध ज्ञानाबरोबरच सादरीकरणाचे विशेष प्रशिक्षण देखील या विभागाच्या वतीने दिले जाते. आता आपण जाणून घेऊया की या उपकेंद्राच्या वतीने कोणकोणते अभ्यासक्रम चालवले जातात. तर या उपकेंद्रामार्फत नियमित आणि दूरस्थ पद्धतीने अभ्यासक्रम चालवले जातात. नियमित अभ्यासक्रमांमध्ये बी ए योगशास्त्र, एम ए योगशास्त्र, डिप्लोमा इन वास्तुशास्त्र, पी जी डिप्लोमा इन वेदांग ज्योतिष, डिप्लोमा इन नाट्यशास्त्र, प्राकशास्त्री अभ्यासक्रम, डिप्लोमा इन संस्कृत आगम आणि संस्कृत प्रवेश प्रमाणपत्र अभ्यासक्रम यांचा समावेश आहे.
उपकेंद्रामध्ये दूरस्थ आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र कार्यरत असून या केंद्रामार्फत B A Sanskrit, M A Sanskrit, B A योगशास्त्र, एम ए योगशास्त्र आणि दर्शन, पुराणे, उपनिषद, कर्मकांड, आयुर्वेद, निसर्गोपचार यासारख्या विविधांगी विषयांवर एकूण चाळीस डिप्लोमा आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रम देखील चालवले जातात. उपकेंद्रामध्ये स्वतंत्र ग्रंथालय असून या ग्रंथालयात भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे यांचे जवळपास सर्वच ग्रंथ व इतर पुस्तकांचा देखील समावेश आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राचे स्वतंत्र योगभवन असून या योगभवनाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक योगभवन असे नाव देण्यात आलेले आहे. या योगभवनाचे उद्घाटन विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. याबरोबरच उपकेंद्राला गेल्या चार वर्षात काही प्रकल्प देखील प्राप्त झाले असून यातील काही प्रकल्प पूर्ण झाले असून काही प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. ज्योतिष आणि वास्तूवर आधारित शास्त्र मॅपिंग प्रकल्प आणि editing and publishing some unpublished manuscripts in Sanskrit related to Nyayadarshan हे दोन प्रकल्प पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे इंटरडिसिप्लिनरी रिसर्च इन धर्मशास्त्र आणि अशोक नेने लिखित शिल्पशास्त्रीय मराठी पुस्तकाचा संस्कृत भाषेत अनुवाद प्रकल्प हे दोन प्रकल्प सध्या सुरू आहेत. याबरोबरच सीड मनी अंतर्गत सनातन धर्म पुस्तकाचा मराठी अनुवाद प्रकल्प The Eternal Wisdom of Sanatan Dharma Study of Its Foundation and Practices आणि Concepts of Prana in Various Text हे तीन प्रकल्प देखील सध्या सुरू आहेत. रत्नागिरी उपकेंद्राने गेल्या चार वर्षात विविध प्रकाशने प्रकाशित केलेली असून यात एकूण आठ प्रकाशनांचा समावेश आहे, ज्यात सर्वात प्रथम रत्नागिरी उपकेंद्राची संक्षिप्त माहिती पुस्तिका, शोधरत्नम शोधसारसंग्रह, शोधरत्नम शोधनिबंध संग्रह, भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे स्मृतिप्रबंध, जागदीशी नव्यन्याय कोडपत्राणी, न्यायेंदु शेखरः नव्यन्याय निबंधः, सत्प्रतिपक्ष विजयः नव्यन्याय निबंधः, गादाधरी नव्यन्याय कोडपत्राणी या शोधपुस्तकांचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. दरम्यान उपकेंद्राचा विस्तार व्हावा यासाठी रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राने रत्नागिरी शहर आणि जिल्ह्याबाहेरील संस्थांसोबत सामंजस्य करार केलेले आहेत. यात शहरातील गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अर्थात एम आय डी सी यांच्यासोबत सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी बाहेरील ठाकूर विद्यालय कांदिवली मुंबई आणि वास्तुस्पंदन संस्था पुणे यांच्यासोबत देखील सामंजस्य करार करण्यात आलेला आहे.
आता आपण रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राने गेल्या चार वर्षांच्या कालावधीत आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आढावा घेऊया. The contribution of Doctor P V Kane या विषयावर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय वेबिनार आयोजित करण्यात आलेलं होतं. याखेरीज धर्म व धर्मशास्त्र आणि संस्कृती या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच योगदर्शन परिसंवाद, भारतीय ज्ञानपरंपरेवर आधारित राष्ट्रीय चर्चासत्र, योगा फॉर हॉलिस्टिक हेल्थ या विषयावर अध्यापक विकास प्रशिक्षण कार्यशाळा, जगद्गुरू शंकराचार्यांच्या विचारांवर आधारित एकदिवसीय चर्चासत्र, समग्र स्वास्थ्यासाठी योग या विषयावर आधारित अध्यापक विकास प्रशिक्षण कार्यशाळा हे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. याशिवाय मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र या चार राज्यातून शंभर वैदिक मान्यवरांच्या साक्षीने क्षेत्रीय वैदिक संमेलन देखील आयोजित करण्यात आलेले होते. यानंतर भारतीय गणित आणि भारतीय ज्ञानपरंपरा यावर आधारित कार्यशाळांचं आयोजन देखील रत्नागिरी उपकेंद्राच्या वतीने करण्यात आलेलं होतं. आजच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राचे संचालक डॉक्टर दिनकर मराठे महोदय यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. ते म्हणतात, दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा या उपकेंद्राची स्थापना झाली तेव्हा आमच्याकडे साधनसंपत्ती मर्यादित होती, पण मनात अमर्यादित जिद्द होती. रत्नागिरीसारख्या संस्कृतीप्रधान वैचारिक वारसा लाभलेल्या भूमीत विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू करण्याचा मानस प्रत्यक्षात उतरताना अनेक अडथळे आले. परंतु गेल्या चार वर्षात रत्नागिरी उपकेंद्राच्या माध्यमातून संस्कृत, योगशास्त्र, धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, भारतीय ज्ञानपरंपरेचा प्रसार करताना मिळालेला अनुभव अत्यंत समृद्ध करणारा ठरला आहे. कोकणातील विद्यार्थी, शिक्षक, अभ्यासक आणि समाज यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता हे केंद्र एका ज्ञानयात्रेचे संकल्पस्थळ बनले आहे याचे आत्मिक समाधान वाटते. उपकेंद्राच्या स्थापनेपासून आजपर्यंत विद्यार्थ्यांचा सकारात्मक प्रतिसाद, पालकांचे पाठबळ आणि स्थानिक संस्थांचे सहकार्य हे आमच्या कार्याचा गाभा राहिले आहे. हा काळ म्हणजे संघर्षातून समृद्धीकडे आणि प्रयत्नातून परिणामाकडे नेणारा प्रवास आहे. संशोधन, संस्कृती व संवाद यांच्या समन्वयातून उपकेंद्राने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता पुढील टप्प्यात योग व समग्र स्वास्थ्य केंद्रस्थापनेचा संकल्प, गुरुकुल शिक्षण प्रणालीचा प्रयोगात्मक प्रारंभ, स्थानिक कला व संस्कृती आणि संस्कृत यांचा समन्वय साधणारे अभ्यासक्रम विविध स्थानिक संस्थांच्या सहकार्याने सुरू करण्याचे नियोजन आहे.
ही सारी पुढची वाटचाल उपकेंद्राला एक सर्वसमावेशक बौद्धिक व सांस्कृतिक केंद्र बनवेल असा विश्वास वाटतो. या प्रवासात निरंतर सहकार्य करणाऱ्या विश्वविद्यालयाचे माननीय कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय, सर्व सहकारी, शासन आणि स्थानिक प्रशासन याबरोबरच सर्व पत्रकार बंधू यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि असेच निरंतर सहकार्य भविष्यातही प्राप्त होत राहील अशी आशा बाळगतो. जयतु संस्कृतम, जयतु भारतम. रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने अनेक महनीय व्यक्तींनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत, ते आता आपण पाहूयात. रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राच्या स्थापनेला चार वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील महोदय यांनी शुभेच्छा पत्राद्वारे शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्याचप्रमाणे राज्याचे उद्योगमंत्री व मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत महोदय यांनी देखील शुभेच्छा पत्राद्वारे रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राला शुभेच्छा दिलेल्या आहेत. यासोबतच विश्वविद्यालयाचे माननीय कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी महोदय यांनी देखील उपकेंद्राच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा पत्राद्वारे शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्याचप्रमाणे लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री भैया उर्फ किरण सामंत महोदय यांनी देखील शुभेच्छा पत्राद्वारे रत्नागिरी उपकेंद्राच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. गत चार वर्षात रत्नागिरी संस्कृत उपकेंद्राच्या वतीने आयोजित केल्या गेलेल्या प्रत्येक कार्यक्रमाचं वृत्तांकन रत्नागिरी शहरातील जनमानसापर्यंत पोहोचवण्यासारखं महत्त्वाचं काम पत्रकार बंधू आणि भगिनींनी केल्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार.